नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सावल्याची जणू मी सावली ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. प्रेक्षकांना या मालिकेतील सावली हे पात्र विशेष आवडत आहे. चला जाणून घेऊया या भूमिकेत झळकणाऱ्या प्रमुख अभिनेत्रीबद्दल. तर सावलीच खरं नाव आहे प्राप्ती रेडकर. प्राप्तीचा जन्म 6 एप्रिल 2001 रोजी मुंबईतील भायखळा येथे झाला. त्यांचे वडील प्रवीण रेडकर आणि आई ज्योती रेडकर आहे. प्राप्तीने आपले शालेय शिक्षण सेंट जोसेफ हायस्कूल, उमरखाडी येथे पूर्ण केले आणि KC college, Mumbai येथून पदवी प्राप्त केली. अभिनय क्षेत्रात प्राप्तीने बालकलाकार म्हणून पदार्पण केले. 2017मध्ये प्रदर्शित झालेल्या फुगे या मराठी चित्रपटात त्यांनी भूमिका साकारली. त्यानंतर काव्यांजली सखी सावली आणि सावल्याची जानू सावली या मालिकांमधून त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. प्राप्ती रेडकर यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी उपलब्ध माहितीनुसार त्या अविवाहित आहेत. प्राप्ती रेडकर यांनी अल्पावधीतच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. सावल्याची जणू सावली मधील त्यांची सावलीची भूमिका लोकांना खूपच भावते. तुम्हाला त्यांचा अभिनय कसा वाटतो आणि तुम्हाला आणखी कोणत्या कलाकारांबद्दल माहिती हवी आहे? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच कलाकारांच्या आयुष्याविषयी जाणून घेण्यासाठी कलाकार कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका.